मंडळी, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होतील की आणखी दुसरं कुणी, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. राजकारणातील फासं पलटायला सुरुवात झाली. आता काही तासातच याचा फैसला सुद्धा होऊ शकतो, कारण आता इंडिया आघाडीच्या सुद्धा बऱ्यापैकी सीट निवडून आलेल्या आहेत आणि सत्ता स्थापनेचा प्रबळ दावा त्यांनी सुद्धा केलेला आहे. चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार हे किंग मेकरच्या भूमिकेत आहेत. ते सध्या तर म्हणत आहेत की आम्ही एन डी ए सोबत राहणार आहोत, पण ते एन डी ए सोबत कितपत राहतात ही सुद्धा शंका आहे, कारण शेवटी हे राजकारण आहे, इथं केव्हाही आणि काहीही घडू शकतं आणि याला इतिहास साक्ष आहे. पण आता सरकार कुणाचं बनणार याबद्दल संशयाचे ढग जमा झाले. मोदी तर म्हणतायतच की आमचं सरकार येणार आणि नड्डा म्हणतात की मोदीच पंतप्रधान तिसऱ्यांदा होणार आहे. याचं खरं टेन्शन आलंय ते भाजपलाच आणि त्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय सुद्धा ते. पण आता नवीन एक अपडेट आली, ती म्हणजे चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्याबद्दल. या दोघांबद्दल खबर आहे की या दोघांचा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यास विरोध आहे. मग एन डी एचं पंतप्रधान कोण असेल, तर ते नाव पुढे आलंय नितीन गडकरी यांचं. नितीन गडकरी, योगी आदित्यनाथ आणि राजनाथ सिंग यांचा एक भा गट भाजपमध्ये आहे. शिवाय त्यामध्ये असे अनेक मंत्री, खासदार असे आहेत की मोदींच्या नावावर ते खार खाऊन असतात, त्यांचा मोदींना विरोध आहे. तर का आहे, तर मोदीजी स्वतःचंच खरं करतात, शिवाय त्यांचंच म्हणणं फक्त ऐकून भाजपमध्ये घेतलं जातं. या दुसरा गट आहे तो म्हणजे खुद्द मोदी आणि अमित शहा यांचा. म्हणूनच युपीतील जनतेनं त्यांना धडा शिकवला असल्याचं बोललं जातं की जर तुम्ही योगी आदित्यनाथ यांना जर साईडलाईन केल्याची नुसती बातमी जरी आली तरी तुम्हाला असाच धडा शिकवला जाईल. जर युपीची जनता भाजपवर नाराज असती तर दोन हजार बावीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत भाजपला त्याचा फटका बसला असता, पण असं झालं नाही. पण लोकसभा निवडणुकीत भाजपला युपीच्या जनतेनं चांगलाच धडा शिकवलाय, पण एक संधी सुद्धा दिली की आता जर तुम्ही सुधारला नाही तर जनता पुन्हा मोठा निर्णय घेईल. म्हणूनच नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांनी भाजपसमोर नितीन गडकरी यांना पंतप्रधान करण्याचा प्रस्ताव ठेवल्याचं म्हटलं जातंय आणि ही बातमी सूत्रांच्या हवाल्यानं देण्यात आली. थोड्याच तासात आपल्याला कळेल की केंद्रात नेमकं कुणाचं सरकार येत आहे आणि नितीन गडकरी पंतप्रधान होणार आहेत का. मग तुम्हाला याबद्दल काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.